मोहोपाड्यात माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत भिंतीवर घोषवाक्य, रंगरंगोटीतून जनजागृती. बासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायत रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या असणारी ग्रामपंचायत असून ग्रामपंचायतीचा विस्तारही मोठा आहे. माझी वसुंधरा अभियान पाच पूर्णांक शून्य यशस्वी करण्यासाठी सरपंच उमा मुंडे, उपसरपंच भूषण पारंगे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. पर्यावरण संतुलन बरोबर सामाजिक कार्य ग्रामपंचायतीकडून होताना दिसत आहे. माझी वसुंधरा अभियान पाच पूर्णांक शून्य अंतर्गत ग्रामपंचायत हद्दीतील रहदारीची ठिकाणं, वळण, रस्त्यालगतच्या मंदिराच्या भिंती आदींवर घोषवाक्य लिहून आकर्षक रंगरंगोटीतून जनजागृती केली जात आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.